पेटवून उठलो तर सरळ कायच कुणाला जाऊ नका. धपकवत आहे मला, मला धपकवत आहे. महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आले ती मला धपकवते. एक जण येतोय, लय अवघड आहे, दीपक आबानं बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि 5-6 जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणलं कुणाच्या अवलाद आहे, चला निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि 7-8 जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धपवायचं नाही. मी सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका.